मोठ्या प्रमाणात निष्काळजीपणा झाला आहे, ते प्रामाणिकपणे कबूल करायला अडचण नाही आहे. थोडं यांच्यावर कारवाईची बद्दलची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये यांना जे मॅटमध्ये जाऊन हे जे स्टे मिळवतात सस्पेंड सभागृहात केल्यानंतर, मला असं वाटतं की यामध्ये सात दिवसामध्ये संपूर्ण चौकशी करून यांच्या विभागीय चौकशा करायच्या, विभागीय चौकशा करू, यांचे काही इन्क्रिमेंट स्टॉप करायचे ते स्टॉप करू, निलंबित करायचं निलंबितही करू. पण मला सात दिवसाची माननीय शशिकांत सात दिवस सात दिवसाची चौकशी करता मला विभागीय आयुक्तांना वेळ द्यावी आणि नंतर हे सर्व अधिकारी जे याच्यामध्ये आले आहेत त्यांच्यावर योग्य कारवाई होईल.
मला असं वाटतं की आता सात दिवसाचं मान्य केलेलं आहे चौकशीचं त्यांनी, आणि चौकशी ते आपला एक तालुक्याचा प्रश्न आहे, आपल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सात दिवसाची. हा बोला बोला लास्ट.
प्रांताने, मी कोणाची बाजू घेत नाही, पण प्रांताला ज्या वेळा सांगितलं प्रांताने प्रामाणिकपणाने काम केलं हे मान्यच करावं लागेल.
आता प्रांतासहित जे असतील दोषी त्यांच्यावर कारवाई करतो म्हटले.
परंतु तलाठी आणि सर्कलवर कारवाई करून एक संदेश जाऊन द्या ना. तलाठी सर्कलला कारवाई केलं ते मॅटमध्ये जातात, हे जातात, निलंबन. मग तुम्ही पुढचं सांगताय की हे गेल्यानंतर काय करणार? पहिलं तुम्ही कारवाई करा, त्यांना कुठं जायचं ते जाऊन द्या ना. पण एक मॅटवर जाणार वगैरे वर्षभर जर तिथं उपसा चालू आहे तर त्या तलाठी सर्कलला माहित नाही पडत. त्यांना सांगितलं गेलं तरी कारवाई केली नसेल तर त्यांचे त्या त्यामध्ये सहभाग आहेत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. कोणाला कुठं जायचं ते जाऊन द्या.
माननीय सभापती महोदय, मी एवढ्याकरता माननीय शशिकांतजीला म्हटलं की आपल्याकडे आत्ता तलाठ्याबद्दलचा किंवा रेव्हेन्यू इन्स्पेक्टरबद्दलचा किंवा तहसीलदारबद्दलचा रिपोर्ट, चौकशीचा रिपोर्ट माझ्या टेबलवर नाही आहे किंवा विभागीय आयुक्ताकडे नाही आहे. आणि मी सात दिवसात याकरता वेळ मागितली आहे की सात दिवसामध्ये संपूर्ण अधिकाऱ्यावर नाही, सात दिवसाच्या आत मी सा नाही याच्यामध्ये सात दिवसात चौकशी होतं, एक एकच प्रकरण आहे, विभागीय नाही, विभागीय आयुक्तामार्फत प्राथमिक चौकशी सात दिवसाच्या आत तयार करून जर जर सभागृहाची वाट बघणार जर विभागीय आयुक्ताच्या चौकशीमध्ये येणारच आहे, मी तुम्हाला सांग, तुम्ही काही चुकीचं सांगत नाही आहे, हे शंभर टक्के त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. सात दिवसात चौकशी करून चौकशी अंती जरी अधिकारी प्रांताने, ठीक आहे, प्रांताने या ठिकाणी दखल घेतली आहे, पण तहसीलदार आहेत, रेव्हेन्यू इन्स्पेक्टर आहेत, तलाठी आहेत, चौकशीमध्ये जर दोषी आढळले तर निलंबित करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक.